जिरं फुललं की हे बघा काय मस्त मऊ लुसलुशीत साबुदाण्याची खिचडी. हे बघा, बघा कशी वाटते उपवासाची थाळी. या जेवायला. नमस्कार, आज मी तुम्हाला उपवासाची दुसरी थाळी करून दाखवणार. काल पण तुम्हाला मी एक उपवासाची थाळी करून दाखवली, म्हणजे कसे उपवासाचे घावणे सोबत चटणी आणि बटाट्याची भाजी करून दाखवली, असे प्रकार करून दाखवले. आणि त्याचबरोबर ना आज मी तुम्हाला वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी, शेंगदाण्याची चटणी, साबुदाणे वडे, खिचडी, खीर साबुदाण्याची आणि रताळ्याची भाजी एवढे प्रकार मी तुम्हाला असे झटपट करून दाखवणार आहे.
अशी मस्त अशी उपवासाची थाळी
थाळी करून दाखवणार. म्हणजे एवढ्या थाळीत ना तुम्ही त्याच्यात कुठले तरी पदार्थ निवडायचे आणि आपण करायचे काय हवे.
करायचे. हा घरी. हा,
आणि तुमच्या कमेंट मुले ना भरपूर चांगल्या चांगल्या कमेंट आहेत आणि आम्हाला ती म्हणजे खूप आनंद तुमच्या कमेंट मुले.
खूप आनंद होतो खरंच. खूप भारी वाटतं वाचून, खूप छान छान कमेंट.
छान
आणि कालचा पण उपवासाच्या थाळीचा व्हिडिओ खूप जणांनी बघितला, खूप छान कमेंट केल्या, त्यासाठी खरंच thank you. खूप मस्त असतात कमेंट आणि तुम्ही आमचे घरी पदार्थ करून बघता हेच आम्हाला खूप भारी वाटतं.
हे मला आनंद असं वाटतो जास्त जरा.
होय,
आणि अशीच तुमची कौतुकाची थाप आमच्या पाठीवर असली ना तर आम्हाला आणखीन करण्याचा म्हणजे उत्साह येतो मग असे कमेंट ऐकून ऐकून, म्हणजे असे चांगले चांगले कमेंट ऐकून.
उत्साह येईल.
सगळ्या कमेंटना मी आता हे आज उत्तर देते.
होय, त्यामुळे असेच तुम्ही आमचे पदार्थ घरी करून बघा आणि नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
<laughs> हा सांगा. सगळ्यात आधी आपण काय करूया, वरीच्या तांदळाचा भात करून घेऊया, म्हणजेच भगर. हे बघा, वरीचे तांदूळ आम्ही बोलतो, तुम्ही भगर बोलत असाल ना. हे बघा असं. तर आता आपण ना ही एक वाटी घेतली आहे मी. हे बघा, एक वाटीला आपण 2.5 पट पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक वाटी तांदूळ 2.5 वाट्या पाणी असं घ्यायचंय. कढई ठेवली आहे तापत आणि मंद गॅसवर, चूल पण मी कमी केली आहे. आणि जरा हे भाजून घ्यायचे चांगले. हे बघा, फुलवून घ्यायचा हा, हे तांदूळ आहेत ना असे फुलवून घ्यायचे मस्त. जसं आपण रवा भाजतो ना तेवढं लाल नाही करायचे आपल्याला. दाखवते तुम्हाला, हे बघा.
फक्त वरी फुलेपर्यंत ना गॅस कमी करून एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे.
हा
आधी आपल्याला धुवायचे नाही का, आधी आपण हे भाजून घ्यायचे असे आणि नंतर मग थंड करून मग आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, नाही?
हा, होय होय. हे भाजले ना की भात ना चांगला असा फुलतो पण चांगला. हे बघा, भाजायला लागलेत ना की हे पांढरे होतात असे जरा.
हा,
हे बघा फुलतो.
हा बघा चांगला असं ना फुलतो. हा कालपट नाही करायचा आहे, करपवायचा पण नाही आहे, फक्त हे बघा असं फुलवायचा जरा. हा रंग बदलला जरा असं.
रंग बदललाय त्याचा,
आणि आता हा ओतून ठेवायचा आहे बघा ताटात आणि थंड करायचा जरा. आता आपल्याला हे बघा तांदूळ ते आता एक वाटी असलेत ना की आपल्याला हे 2.5 वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे बघा,
म्हणजे 2.5 पट पाणी घ्यायचं.
हा हे बघा पाणी आता तापत ठेवलंय आपण. हे आता झाकण ठेवून आपण ह्या पाण्याला ना चांगली उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा हे आता तांदूळ पण आपले हे थंड झाले आहेत.
थंड झाले.
हे बघा थंड करून धुवायचे. हा 2-3 वेळा, 2 वेळा चांगले धुवून घ्यायचे. हे बघा दोनदा धुवून घेतले आणि आता हे पूर्ण झाकण ठेवायचं असं आणि पूर्ण हे पाणी काढून टाकायचं, अजिबात नाही ठेवायचं. हे बघा तोपर्यंत पाण्याला उकळी पण चांगली आली आहे. एक चमचा फक्त ना असं तूप टाकायचं. हे बघा जरासं टाकते. हे बघा आणि आता आपण हा हे तांदूळ टाकायचे. हे बघा
आणि जसं आपण रोजचा आपला भात बनवतो ना तसा हा शिजवून घ्यायचा आहे,
हा हे बघा. आणि आता हे आग फास करायची आणि उकळ काढून घ्यायची, आपला कड काढून घ्यायचा चांगला ह्या भाताला. बघायचा हा लगेच लगेच वरती येतो हा भात. हे बघा कड पण येतो.
कारण आपण कसं पाण्याला उकळ काढून घेतले आधी, त्यामुळे वेळ लागत नाही जास्त.
हा वेळ लागत नाही. हे बघा असं फिरवून कड काढून घ्यायचा चांगला, गॅस फास्ट करून झाकण ठेवून. हे बघा चांगली उकळ पण आली आहे बघा. आणि असं असतानाच असा काविलता फिरवायचा आणि भात निमरट टाकायचा आपण साध्या भातासारखा. हे बघा
निमरत म्हणजे त्यातलं पाणी सगळं सुकवून छान सुका फळफळीत करायचा.
हा गॅस कमी करायचा पूर्ण. चूल पण आता मी कमी करते. हे बघा आणि झाकण ठेवायचं आणि आपल्याला हा मुरवून घ्यायचा आहे. आणि या भातात ना आपल्याला मीठ वगैरे टाकायचं नाही आहे, म्हणजे का हा आपण चटणी बरोबर भात खाणार आहे ना असं, किंवा आमटी बरोबर भात खाणार, त्याच्यामुळे मीठ नाही टाकायचं
हा, आपल्या रोजच्या भातासारखं बनवायचं, फक्त तूप टाकायचं.
बनवायचा. हा जरा हा बघा आपला भात कसा झालाय, अगदी सुटसुटीत आणि फलफलीत. हे बघा मस्त झालाय.
आता कसा गरम आहे त्यामुळे जरा तुम्हाला चिकट वाटत असेल, पण जरा थंड झाला ना की छान मस्त होणार.
हा हे बघा आणि हे बघा बरोबर शिजला पण आहे बघा.
ह्याच्यावरनं समजतात ना कण, हे बघा बाजूला बाजूला झालेले. आणि 2 वाटी घेतलात ना तर पटकन म्हणजे असं शिजणार नाही कण. हे बघा हे कण दिसतात आहेत ना असे, असं व्हायला पाहिजे. हे बघा आता झालंय आपला तयार. आता आपण शेंगदाण्याची आमटी करून घेऊया. हे बघा हे शेंगदाणे घेतलेत आहेत भाजून, मी सालं काढून घेतलेत आहेत. हे ओलं खोबरं घेतलं आहे, हे बघा किसून घेतलं आहे. 2 मिरची घेतली आहेत, जिरं आणि तूप घेतलं आहे बघा, आणि मीठ. तर आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा हे शेंगदाणे, हे ओलं खोबरं घेतलं आहे बघा, आणि ही मिरची घेतली आहेत. बारीक करून घ्यायची, मिक्सरला एक एकदा बारीक पण होत नाही. आता हे पाणी ओतून, हे बघा थोडं पाणी ओतायचं, थोडं थोडं ओतून बारीक करायचं. आणि ही चांगली ना पेस्ट करून घ्यायची आपल्याला, वाटणासारखी घ्यायची आहे करून बारीक.
एकदम अशी पेस्ट हाताला बारीक अशी,
हा ही बघा एकदम बारीक करायची. ही बघा बारीक एकदम. हा आता मी ह्या भांड्यात एका काढून घेते. सगळे मिक्सरचं पातळ करायचे आहे ना आपल्याला जरा.
त्यामुळे पाणी लागणारच आहे.
होय, हे भांडं वगैरे आपल्याला धुवून घ्यायचं, फिरवून घ्यायची अशी. हे बघा कढई ठेवली आहे तापत. आता आपण ना ह्याच्यात तूप टाकायचं. आणि जिऱ्याचं तुम्हाला सांगते, तुम्ही जर जिरं खात नसाल ना उपवासाला तर नाही टाकलात तरी पण चालेल, अशीच फोडणी द्यायची, तुपात फक्त फोडणी द्यायची.
तुपात
आता मी हे जिरं टाकते थोडं. हे बघा, हे बघा जिरं फुललं ना जरा की आता आपल्याला हे वाटण टाकायचं आहे बघा. आणि एका हातात झाकण घ्यायचं, हे बघा झाकण ठेवायचं. हे बघा आता आपल्याला हे भांडं सगळं धुवून घ्यायचं आहे बघा थोडं. हे बघा फिरवून दाखवते, मस्त आमटी बघा. आता आपल्याला ना ह्याच्यात हे शेंगदाण्याचं आपण कसं हे केलंय ना, पेस्ट केली आहे.
पेस्ट केली आहे. हा,
आता आपण ह्याच्यात ना जरा आपण जे शेंगदाण्याचं कूट केलंय खिचडीला ते जरा कूट टाकूया ह्याच्यात, जाडसर जरा शेंगदाणे दाताखाली चांगले असे दाणेदार असे बघा.
चांगले मस्त दाणेदार असे. किंवा तुम्ही ह्याच्यात ना उकडलेला बटाटा पण ना काप करून टाकू शकता, उकडून घेतलेलं ते पण चालेल.
हा
पण आज आम्ही कसं उकडलेलं बटाटा नाही वापरत आहे, फक्त शेंगदाण्याचा जरा कूट टाकतो दाणेदार असं.
हे बघा 2 चमचे मी हे कूट टाकते. चवीपुरतं मस्त असं मीठ टाका, चवीन चांगलं.
चवीन टाका चांगलं,
आणि ह्या आमटीला आता चांगली उकळ काढून घेते, कड काढून घेते बघा कशी मस्त झाली आहे.
अगदी पण पातळ नाही बनवायची. आई जरा चमच्यान दाखव केवढी.
हे बघ, हे बघ, हे बघा.
हा, अशी जरा घट्ट अशी बनवायची.
हा झाकण पण नाही ठेवलात तरी चालेल, पटकन येतो कड नाही बाबे.
हा,
हा बघा चांगला कड येतोय. आता ही 2 ते 3 मिनिटं आपण ना हे बघा चांगली शिजवून घ्यायची, जरा गॅस कमी करायचा शिजवून घ्यायची. मग झाली आपली आमटी तयार, शेंगदाण्याची आमटी.
हे बघा 2 ते 3 मिनिट आपले झालेली आहे ती बघा, मस्त अशी आमटी आपली शेंगदाण्याची आमटी तयार, मस्त अशी घट्टसर बनवायची.
मस्त घट्टसर बनवा अशी.
हे बघा आता आपण शेंगदाण्याची चटणी करूया. शेंगदाणे भाजून साली काढून घेतले आहेत. हे बघा, आणि जिरं आणि मिरची, मीठ आणि तूप. आता आपण हे मिक्सरला वाटण वाटून घेऊया. हे बघा चटणीचं शेंगदाणे 1 वाटी घेतले आहे, मिरची बारीक करून हे बघा, आणि मीठ हे बघा चवीनुसार थोडंसंच टाकायचं मीठ, ते थोडं पाणी वतायचं आणि हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, चटणी करायची आहे. हे बघा चटणी आपली बघा अशी बारीक केली आहे बारीक. आणि आता हे वाटीत आपल्याला सगळी काढून घ्यायची. चांगलं हे मिक्सरचं भांडं पण हे बघा धुवून घ्यायचं, जास्त पातळ नाही आपल्याला ही करायची आहे, ताटाच्या बाहेर जायला नाही पाहिजे जास्त. हे बघा, आणि आता आपण फोडणी देऊया. टोप ठेवलाय बघा तापत, टोप तापलाय. हे बघा तूप टाकायचं 1 चमचा. तूप तापलं ना जरा की हे जिरं टाकायचं. सांगितलंय ना तुम्हाला, जिरं तुम्हाला पाहिजे असेल तर टाका. हे बघा एका हातात चटणी घ्यायची, एका हातात हे झाकण घ्यायचं. जिरं फुललं की हे बघा हे झाकण ठेवायचं. हे बघा आपली शेंगदाण्याची चटणी तयार. आता आपण रताळ्याची भाजी करून घेऊया. हे बघा ही रताळी आधी पाण्यात ठेवायची, पाण्यात मग स्वच्छ धुवून घ्यायची, सालं काढायची आणि मग कापून घ्यायची असे बारीक बारीक तुकडे करून. हे बघा हा कच्ची.
कच्चच घ्यायचं रताळं,
हे बघा, हे बघा रताळी ना शिजवून वगैरे काय घ्यायची गरज नाही, कच्चच घ्यायचं. छान भाजी होते अगदी बटाट्यासारखी मस्त.
मस्त होते.
हे बघा आता तेल टाकूया. हे बघा तेल तापलंय, आता गॅस ना कमी करायचा. हा मी पण चूल बघा कमी करते. जिरं टाकायचं, मिरची टाकायची बघा ओली मिरची कापून टाकायची. आणि आता हे आपल्याला हे रताळं टाकायचं आहे. हे बघा चांगलं हे तेलात असं फिरवून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बघा थोडंसं मीठ टाकलं की परत फिरवायची. आता आपण हे बघा झाकण ठेवून 10 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. मध्येच बघायची आहेत आपल्याला, अगदीच लगेच 10 मिनिटच नाही ठेवायची आहे, मध्ये बघून आपण खोबरं टाकायचं आहे.
पण गॅस कमी करून ही शिजवून घ्या.
हा अगदी बारीक गॅस करायचा. ही वाफेवरच भाजी चांगली शिजते, पटकन शिजते आणखीन. हे बघा चांगली वाफ लागली आहे बघा. आपण पॅक ठेवायचं, वाफेवर शिजवायचे भाज्या असतील तर. हे बघा चांगलं शिजलं पण आहे. हे बघा शिजलेलं पण दाखवते तुम्हाला, लगेच शिजतात ती. हे बघा ओलं खोबरं टाकायचं, मस्त लागते ओलं खोबरं टाकून ना, जरा जास्त टाकायचं जरा खोबरं,
होय, दाताखाली खोबरं खायला ना खरंच भारी लागतं.
म्हणून जरासं खोबरं जास्त टाकायचं, नाहीतर मग नुसतं बटाटा बटाटा होतं ना म्हणून.
होय,
आणि आता आपल्याला हे असं फिरवून घ्यायचं. हे बघा, हे बघा मस्त सुटसुटीत. हे बघा तेल जास्त असलं की खायला होत नाही मग. 2 मिनिटं फक्त आता जरा वाफवून घेते. हे बघा आता मस्त आपली अशी भाजी तयार आहे. मस्त वरीच्या तांदळाबरोबर चटणी बरोबर मस्त भाजी लागते ही. हे बघा आता आपल्याला साबुदाण्याची खिचडी करायची आहे आणि वडे करायचे आहेत, साबुदाण्याचे वडे. हे बघा हे साबुदाणे, हे बघा हे मी रात्री भिजवून घेतले आहेत. आणि कसे भिजवायचे, 2 वेळा धुवायचे, हा असं जरा हे करून धुवायचे आणि त्याच्यानंतर पाणी सगळं काढून टाकायचं आणि परत पाणी वतायचं आणि एवढं एवढं असं पाणी ठेवायचं साबुदाण्याच्या वरती. हा असे मी भिजवून घेतले आहे. बघा दुसऱ्या दिवशी हे सकाळी असे होतात आणि असे व्हायलाच पाहिजे. हा हे बघा असे साबुदांदूळ व्हायला पाहिजे,
असे चांगले भिजायला पाहिजेत
असे भिजायला पाहिजे चांगले, तरच खिचडी आपली चांगली मऊसूत होणार आहे, सुट्टी सुट्टी.
आणि सुट्टी सुट्टी. हा,
आणि काय करायचं आहे आपण, हे बघा करताना ना हे सगळे असे सुट्टे सुट्टे करून घ्यायचे, हा गोळे नाही टाकायचे, असे सुट्टे व्यवस्थित हे करून घ्यायचे, पसरवून घ्यायचे जरा. आणि ही बटाटे ही बघा शिजवून घेतली आहे चांगली आणि सालं काढून घेतली आहे. हे बघा सगळ्यात आधी आपण आता साबुदाण्याची खिचडी करून घेऊया. कढई ठेवली आहे तापत, हे बघा आता. आणि काय करायचं आहे, अर्ध तेल, थोडं तेल वतायचं आणि थोडं तूप टाकायचं, म्हणजे खिचडी म्हणजे चांगली नरम राहते. हा म्हणून हे बघा तेल टाकते थोडं, हे तूप टाकते 2 चमचे बघा. आता आपण हे जिरं टाकायचं आहे. हे बघा जिरं टाकलं की आता आपल्याला ही जिरं फुललं की मिरची टाकायची बघा. हे कढईला ना जरा हे लावून घ्यायचं तेल, हे साबुदाणे वगैरे असे चिकटत नाही. आता आपल्याला हे साबुदाणे टाकायचे. हे बघा गॅस कमी करायचा हे बघा, आणि हे फिरवून घ्यायचे असे तेलात चांगले. हे बघा गरम करायचे चांगले. हे बघा फिरवले ना, हे एकदा आधी शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही हा, हे फिरवल्याशिवाय शेंगदाण्याचं कूट आपल्याला टाकायचं नाही आहे. हे बघा गरम झाले ना की हे आपले साबुदाणे दिसतात चांगले खिचडी झाल्यावर.
मस्त दिसतात होय.
हा, म्हणून असे
त्यामुळे आधी सगळं एकदाच नाही टाकायचं, आधी हे फिरवून घ्यायचं.
हा गॅस कमी करून हे बघा असे फिरवून झाले आहेत आपले. हे बघा कसे, आणि चिकटले असलेत हा खाली सांगते तुम्हाला. आता हे आधीच असे करून घ्यायचे सरळ हा सगळं. हे बघा कढईला जर असे चिकटले तर हे आधीच असे करून घ्यायचं, म्हणजे का नंतर नंतर चिकटत नाही मग. नाही तर एकदा चिकटायला लागलेत की मग ते चिकटते आणि मग करपते.
हा हा,
म्हणून हे सगळं कढईचं सगळं काढून घ्यायचंय बघा. चांगले गरम पण झाले ते बघ, गरम झाले. आता आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. हे बघा मीठ टाकायचं हे बघा चवीनुसार मस्त असं. एकदाच आता आपल्याला हे बघा आता साखर टाकायची आहे थोडी, चांगली ही फिरवून घ्यायची. बघा कशी मस्त
अजिबात ह्यात गोळे नाही ह्यात,
गोळे नाही बघा, अगदी मऊ लुसलुशीत सुटसुटीत अशा पद्धतीत करून बघा तुम्ही.
आणि सुटसुटीत.
हे बघा 5 मिनिटं जरा झाकण ठेवून चांगली आपण ही मुरवून घेऊया, शिजवून घेऊया. हे बघा, हे बघा आता मध्ये आपण जरा उघडून बघायची, हा कावील तर फिरवायचं असा. हे बघा चांगली वाफ येते आहे बघा, नाही तर एकदाच फिरवायला जा आणि खाली मग चिकटत बसेल म्हणून. बघा कशी मस्त. आता परत 2 मिनिटं ठेवते बघा, वाफ लागते कारण का सगळं कूट मीठ बीट सगळं साखर लागायला पाहिजे ना म्हणून. हे बघा खिचडी आपली तयार आहे. काय मस्त मऊ लुसलुशीत बघा, फलफलीत
हा, सुटसुटीत मस्त.
सुटसुटीत. हे बघा आता आपण साबुदाण्याची खीर करून घेऊया. हे बघा दूध ठेवलंय तापत. हे बघा आता दूध आपलं गरम झालंय. आता आपल्याला हे साबुदाणे टाकायचे आहेत. हे बघा आणि चांगले हे फिरवून घ्यायचे हे बघा. आता ह्याला आपल्याला ना चांगली उकळ काढून घ्यायची आहे बघा. हे बघा चांगले आता शिजलेत आहे जरा आपले. हे बघा आता आपल्याला हे बघा चवीनुसार साखर टाकायची आहे. आपल्याला गोड पाहिजे तितकी करायची आपण तसं. आणि हे तूप टाकायचं चमचाभर. हे बघा अजून जरासं टाकते. हे बघा आपण वेलची पावडर टाकायची बघा. हे बघा ओलं खोबरं टाकायचं, ओल्या खोबऱ्यामुळे ना चव चांगली लागते.
तूप, वेलची, ओलं खोबरं असलं की पदार्थ मस्तच नाही.
हा मस्तच गोड पदार्थ. आता चांगली आपण फिरवून घ्यायची बघा अशी.
आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिटं ना गॅस कमी करून, चूल मी आता कमी करते, चांगली शिजवून घ्यायची आता. हे बघा आता आपली खीर तयार. हे बघा कशी मस्त. आता आपण हा सुकामेवा टाकूया.
मस्त अशी साबुदाण्याची खीर खाण्यासाठी तयार.
तयार आहे बघा मस्त. आता आपण साबुदाण्याचे वडे करून घेऊया. हे बघा साबुदाणे भिजवलेले. आता ह्याच्यात आपल्याला ही शिजवलेली ही बघा बटाटे उकडून घेतलेली चांगली चांगली शिजवून घ्यायची बघा अशी का. चवीनुसार चांगलं मीठ टाकायचं, हा खारट नाही जास्त करायचे आहेत. आणि हे जिरं टाकायचं आहे. आणि ही ओली मिरची कापून बारीक ही बघा अशी बारीक कापायची हा. आणि चवीनुसार साखर टाकायची आहे थोडीशी, हे बघा हा थोडीशी टाक.
मस्त लागते खायला.
हे आपलं शेंगदाण्याचं बारीक करून कूट घेतलेलं आहे बघा. आणि आता हे सगळं आपण टाकून झालंय. आता आपण हे चांगलं मिक्स करायचं हे बघा, हातानंच करायचं आहे,
आणि चांगलं हे मळून घ्यायचंय आपल्याला.
चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा बटाटा आपल्याला कसं हे साबुदाण्याचा म्हणजे वडा व्हायला पाहिजे ना, चिकटपणा पाहिजे ना, म्हणून हे बघा चिकट व्हायला पाहिजे म्हणून बटाटा आपण जास्त घ्यायचं आहे जरा साबुदाण्यात.
हा, आणि चांगलं हे मळून घ्यायचंय.
हा आणि पाणी वगैरे का टाकायचं नाही आहे, ह्याच्यातच गोळा करायचा आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे बघा असं.
आणि बटाट्याचं प्रमाण म्हणजे कसं माहितीये, हे मिश्रण आहे ना जरा चिकट व्हायला पाहिजे. हे साबुदाणे कसं असं एक गोळा त्याचा व्हायला पाहिजे, अशा अंदाजाने तुम्ही बटाटा घ्या.
हा हे बघा असा गोळा व्हायला पाहिजे, थापायला हवाय ना आपल्याला. हे बघा असा
वाटलंच की बटाटा कमी म्हणजे जरा चिकट कमी होतंय, बटाटा कमी पडतंय, ते एक उकडलेलं बटाटा त्याच्यात अजून वाढवायचं आणि हे छान मळून घ्यायचं.
छान असा मळून घ्यायचं चांगलं.
मीठ वगैरे जरा बघायचं, हा हे मिश्रण जरा खाऊन असं बघायचं.
मीठ बरोबर आहे काय, साखर हवी आहे काय, असं बघायचं जरा.
हा
आता आपलं हे चांगलं मळून झालं आहे बघा. आणि आता तेल तापत ठेवूया. तेल ठेवलंय तापत. आता आपण हे वडे थापून घेऊया. हाताला जरा असं असं तेल लावायचं, थोडं तेल लावायचं आणि सुरुवात करायची बघा, म्हणजे हाताला चिकटत नाही. हे बघा हे साईडने ना असं फुटायला नाही पाहिजे हा, असे गोळे व्हायला पाहिजे. हे बघा बाबे,
हा,
हे साईडने कडा फुटायला नाही पाहिजे, मग नाही तर म्हणायचं मग बटाटा लागणार आपल्याला फुटलेत तर.
कुठलेच तर.
आणि चांगलं मळून घ्यायचं. हे बघा असं हाताला चिकटायला लागलं तरच तेल लावायचं हाताला, नाहीतर नाही लावायचं आहे.
हे बघा, हे बघा तेल आता तापलंय. आता हे वडे आपण थापून घेतले आहेत. हे बघा असे थापायचे मस्त आणि सोडूया. हे बघा, हे बघा गॅस हे बघा फास्ट करून आपल्याला हे खरपूस रंग येईपर्यंत असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा कसे फुगलेत, कारण मी बारीक केलेत आहेत ना, जास्त पण जाड जाड केले ना की आतमध्ये पण भाजत नाही जरा, म्हणून बारीक बारीक करायचे नाही अबे.
हा, तर मस्त असे तळून घ्यायचे.
हा हे बघा कसे मस्त असे असे कलर येईपर्यंत असे भाजून घ्यायचे मस्त. बघा कसे फुगलेत आहेत, छोटे केलेत आहेत मी तरी पण फुगलेत बघा कसे मस्त.
भारी फुगलेत बघा.
बघा परत दुसरे सोडूया. आणि टाकल्या टाकल्या ना हे बघा हे लगेच आपल्याला असे फिरवायचे आहेत. हा असं हे घ्यायचं, काविलता घ्यायचा आणि मग खाली चिकटत नाही मग. हे बघा असे फिरवायचे.
हे एकमेकाला चिकटले ना तरी चालतील, ते होतात वेगवेगळे मग.
होय होय. हे बघा आता असे फिरवून घ्यायचे. हे बघा मस्त. हे बघा आपले झाले.
कसले भारी दिसतात बघा.
बसला का बघा रताळं हे उकडून चांगलं मीठ टाकायचं आणि उकडून घ्यायचं. हे बघा छान लागतं अगदी शिजवलेलं. हे केळं ठेवलं आहे, हे बघा हे दही आहे आणि ही खोबऱ्याची चटणी आहे. बघा कशी वाटते उपवासाची थाळी. या जेवायला.